माझ्या विश्वबंधू भगिनीनो, शिवशंकरानं द्वापार युगामध्ये अडीचशे अवतार घेतले. त्याच्यामध्ये काळभैरव हा हा शंकराचा अवतार मी आपल्याला आता सांगतो. काशीखंड या ग्रंथामध्ये चौतीस आणि पस्तीसाव्या अध्यायात या कथेची अध्याय आलेले आहेत. तर अगस्त्य ऋषी जे आहेत त्या अगस्त्य ऋषींनी शंकराचा मुलगा कार्तिक, त्याला षडाननसुद्धा म्हणतात, त्याला प्रश्न विचारला की बाबा तेहतीस कोटी देव आहे, त्या तेहतीस कोटी देवांच्यामध्ये कुठल्या देवाला श्रेष्ठ म्हणायचं आणि कुठला देव श्रेष्ठ हे तू जर आम्हाला सांगितलं तर बरं होईल. मग हा प्रश्न जेव्हा अगस्तीने कार्तिकीला विचारला, तोच प्रश्न घेऊन कार्तिक स्वामी परमेश्वरांच्याकडे स्वर्गात देवांच्या पुढे त्याने हा प्रश्न उभा केला. तरी सर्व देव एकत्र जमले समेरू पर्वतावर. समेरू पर्वतावर देव एकत्र बसून या गोष्टीची चर्चा करू लागले की लोक आपल्याबद्दल असे म्हणतात की आपला श्रेष्ठ देव कोणता मानायचा. त्यावेळी ऋषी, देवगण आणि इतर सर्व मृत्युलोकातले लेखक, विद्वान, साहित्यिक सगळेच समेरू पर्वतावर देवांना हा प्रश्न विचारायला गेले आणि तिथं त्यांना म्हणाले की तुम्ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव आहात. ब्रह्मा हा उत्पत्तीचं स्थान आहे, तो मानवांची उत्पत्ती करतो. विष्णू मानवांना सांभाळतो आणि शंकर मारतो. अशा पद्धतीने तुमची तिघांची कार्य आहे, ते कोणता देव श्रेष्ठ मानायचा? तर ते म्हणाले की बाबा तुम्ही वेदांच्याकडे जावा, प्रणवकार चतुर्वेदालाही विचारा आणि वेद आणि चतुर्वेद काय सांगतात बघा. त्यावेळी त्यांच्यातूनही असं दिसलं की शंकर श्रेष्ठ माना, सर्वश्रेष्ठ शंकरच आहे, जगाचा सर्व निर्मितीचा आणि सर्वार्थाचा भोगता, दाता, मारता, ताता असल्यामुळं आम्ही सर्व शंकराचंच अस्तित्व मान्य करू असं म्हणत असतानाच मध्येच ब्रह्मा म्हणला अरे मी उत्पत्ती निर्माण करतो, मी श्रेष्ठ आहे. विष्णू म्हणला अरे मी सांभाळतो, मी श्रेष्ठ आहे. मग त्या दोघात एकमत झालं नाही शंकरला श्रेष्ठ मानल्यामुळं. मग त्यावेळी तिथं हा वाद मोठाच भडकला आणि शेवटी या ठिकाणी कोणता देव श्रेष्ठ या वादामध्ये ब्रह्मा विष्णू यांच्यामध्ये हा वाद मिटत नाही असं दिसल्यानंतर प्रणवाल म्हणजेच गणपतीकडं हे प्रकरण गेलं आणि त्यांनाही ते विचारलं, तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी शंकराचंच अस्तित्व मान्य करा असं त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्या दोघांनी ते ऐकलं नाही. तेव्हा ही गोष्ट शंकरांना कळली. तेव्हा शंकरांनी आपला उजवा हात जमिनीवर जोरात आपटला.
आणि त्या हातात, उजव्या हातात आपटलेल्या ठिकाणीच त्याचा अंश काळरूप काळभैरव तयार झाला. काळभैरव तयार झाला आणि काळभैरव म्हणाला, तुमचा वाद मिटत नाही तर मी सांगतो ते करा. तुमच्या दोघात तिघात कोणाला श्रेष्ठ मानायचं असेल, असं समजायचं असेल तर तुम्ही शंकराच्या मूर्तीवरती जाऊन कैलासावर शंकराच्या मुखाचं दर्शन हे ब्रह्म्यानं घ्यायचं आणि पायाचं दर्शन विष्णूनं घ्यायचं. सगळी पृथ्वी प्रदक्षिणा करायची, काशी आणि सगळी काशीखंड सगळं करून प्रथम जो इथं येईल तो श्रेष्ठ देव आम्ही मानतो. आणि याप्रमाणे हे ब्रह्मा शोधत शोधत सगळीकडे गेले, विष्णू मात्र कुठेही गेले नाहीत. एक प्रदक्षिणा स्वतः पुढे घातली आणि शंकराचे पाय धरले आणि म्हणले, मी तुम्हाला शरण आलो आहे आणि मी तुमचं श्रेष्ठत्व मान्य करतो, मला काही प्रदक्षिणा करता येणार नाही. काळांतरानं फिरून ब्रह्मा आला आणि शंकरांना म्हणाले, मी सगळं फिरून आलो, तुमच्या मस्तकाला मी हात लावून आलो. शंकराने आत्मज्ञानानं ओळखलं, कसं कसं शक्य आहे? काळभैरव म्हणला, हे तू खोटं बोलतोयस. काळभैरव यांनी या समजूत काढली ब्रह्माची की तू खोटं बोलतोय. नाही नाही म्हणला, मी खरंच बोलतो. नाही म्हणला. काळभैरवला कळलं होतं हा कुठं गेले नव्हता, त्यानं शंकराच्या मस्तकाचं दर्शन घेतलं नव्हतं, घेतलं म्हणून खोटं सांगतोस, पुराव्याला काय आण. त्यावेळी ब्रह्म्यानं म्हणजेच ब्रह्मदेवानं एक पुष्प केतकीचं याला पुराव्याला म्हणून आणलं आणि दोन गाय कामधेनू यांना पुराव्याला आणलं आणि ती दोन्ही आली काळभैरवांच्या समोर आणि ब्रह्माच्या सांगण्यावरून मी शंकराचं दर्शनाचं मस्तकाचं दर्शन घेऊन आलो आहे, त्यांना सांगा म्हणाले. आणि त्या कामधेनूनं आणि पुष्पानं होय म्हणले, आम्ही बघितलं. त्यावेळेला त्या काळभैरवाला प्रचंड राग आला आणि त्यानं ब्रह्म्याचं मस्तक कापलं, मस्तक तोडलं आणि ब्रह्माचं मस्तक तोडलं. तिथंच मग शंकरानं आपला मूक मूळ अवतार धारण केला आणि म्हणला, मीच तो काळभैरव होतो, माझाच अंश होता. बोला काय झालं? मग काळभैरवही तिथं होतेच, काळभैरवच तो शंकराचाच अंश होता. काळभैरव ब्रह्माचं मस्तक कापलेलं शंकरानं बघितलं आणि विष्णूलाही म्हणाला, अरे बाबा, ब्रह्माचं तू मस्तक काळभैरवा कापलं. शंकरानं उलट ॲक्शन घेतली की म्हणला, तू माझा अंश आहेस, मी तुला न्याय करायला पाठवलं होतं की माझं श्रेष्ठत्व कोण मान्य करत नाही, त्याचा न्याय निवाडा तू कर आणि त्यांना योग्य दिशा दाखवून माझं श्रेष्ठत्व काय आहे ते सांग.
मग तुला मी असं त्याचं ब्रह्माचं मस्तक कापायला सांगितलं नव्हतं, तू त्याचं मस्तक का कापलंस? तर ते मस्तक कापलंस तर तुझ्या हातनं पाप घडलं. हे ब्रह्महत्येचं मोठं पाप आहे आणि ह्या ब्रह्महत्येचं जे पाप मोठं आहे त्या पापाची शिक्षा तुला घ्यावी लागेल. तेव्हा हे मस्तक उचल आणि तू या हातात घे आणि काशीला जा. आणि काशीमध्ये गेल्यानंतर तिथं तू मणिकर्णिका नदी आहे, त्या मणिकर्णिका नदीच्यामध्ये स्नान कर आणि त्यातलं पाणी आण हाताने आणि त्या पा हाताने आणलेल्या पाण्याने त्याच्या मुखावर शिंपड आणि ते मस्तक ब्रह्म्याचं ब्रह्माला जोड. शेवटी शंकर यांनी काळभैरवला अशी आज्ञा केली आणि मग ही पापाची शिक्षा म्हणून काळभैरवनं ते मस्तक घेतलं आणि ते मस्तक घेऊन काळभैरव काशीला गेले. काशीला गेल्यानंतर काशीच्या गावात प्रवेश केल्यानंतरच ते मस्तक हातातलं त्याच्या खाली पडलं ब्रह्माचं. ते मस्तक घेऊनच ते गेले होते. ते पडलेलं ठिकाण कपाल मोचन असं त्याचं नाव आहे. आणि तिथंच मणिकर्णिकेत आंघोळ केलं, स्नान केलं आणि त्याच्यावर आणून टाकलं आणि ब्रह्माचं मस्तक त्या ब्रह्माच्या देहाला जोडलं गेलं आणि ब्रह्म तिथं तयार झाला आणि तो ब्रह्म शेवटी शिवाच्या सेवेला मार्गी लागला. आणि त्या ठिकाणी हे अशा पद्धतीनं शंकरानं या ब्रह्माला जिवंत केलं आणि काळभैरवाला सांगितलं, तू माझा अंश आहेस पण आता तुला काशीतच कायम राहावं लागेल. काशीत तुझं स्थान, पहिली पायरी काशीची तुला मानाचं स्थान. त्यामुळं जो काशीची यात्रा यापुढे करेल आणि काळभैरवाची पहिल्या पायरीचं दर्शन घेणार नाही त्याला काशी यात्रेचं पुण्य मिळणार नाही, असा शाप शंकरानं काळभैरवला दिला आणि काळभैरवानं ते मान्य केलं आणि काळभैरव काशीत पहिल्या पायरीवरती त्याचं मंदिर त्या ठिकाणी आहे, तिथं ते थांबले. आणि अशा पद्धतीनं हा काळभैरवाचा ब्रह्माला शिक्षा करण्यासाठी शंकरानं घेतलेला अवतार, कारण हे ब्रह्म खोटं बोलला, या खोट्याची शिक्षा अशी मिळते. असा हा काळभैरव कार्तिक महिन्यात अष्टमीला या ठिकाणी तो जन्माला आला. त्यामुळं अष्टमी, चतुर्थी, रविवार, मंगळवार या चार दिवशी काळभैरवाची पूजा करावी. काळभैरवाला पूजावं, त्याला नमन करावं आणि त्याची भक्ती आणि पूजा केली तर घरात कुठल्याही पद्धतीची भूत पिशाच बाधा, करणी सरणी व्याधी या सगळ्या नष्ट होतात असं काशीखंड या ग्रंथात सांगितलेलं आहे. म्हणजे हा काळभैरव कोण, काय, कुठला, काशीत कसा आला याची कथा ही अशी आहे आणि ती आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.